श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. हॉटेलमध्ये सगळ्यात जास्त ऑर्डर केली जाणारी भाजी म्हणजे व्हेज कोल्हापुरी आणि रोटी. तर आज आपण इथेच एकदम रेस्टॉरंट स्टाईल व्हेज कोल्हापुरी आणि तंदुरी रोटी याची रेसिपी बघणार आहोत. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर आता सुरुवातीला आपण रोटीचं पीठ लावून घेऊयात. त्याच्यासाठी मी एक कप मैदा आणि अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक चमचा मीठ, एक चमचा साखर आणि दोन चमचे दही टाकलेलं आहे. दही व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि नॉर्मल पाणी वापरून पिठाचा गोळा मळून घ्यायचा. आता या गोळ्याला आपण तेल लावून अर्धा ते एक तासापर्यंत झाकून ठेवणार आहोत. तेल लावल्यामुळे पिठाला वरतून पापडी येणार नाही, म्हणून असं सुकलेलं कॉटनचं कापड टाकायचं आणि साईडला ठेवायचं. आता भाजीची तयारी करूयात. सुरुवातीला आपण मसाला करून घेऊयात. तर मसाल्यासाठी दोन तेजपान घेतलेले आहेत. सात ते आठ लोकांसाठी आपण भाजी बनवणार आहोत, त्यानुसार मसाला बनवणार आहे. तर एक दालचिनीचा तुकडा घेतला, पाच लवंगा, पाच मिऱ्या, तीन हिरवी वेलची, एक चमचा जिरं, दोन चमचे धने, अर्धा चमचा खसखस, तीन कश्मीरी मिरच्या, दोन नॉर्मल लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि आता हे आपण फक्त भाजून घेणार आहोत. असे सुक्केच मसाले भाजून त्याची पावडर करून ठेवू शकता आणि ज्यावेळेस तुम्हाला व्हेज कोल्हापुरी बनवायची आहे त्यावेळेस वापरू शकता. पण मी लगेच मसाला वापरणार आहे म्हणून तेल टाकलं, एक चमचा तेल टाकलं आणि मसाले फक्त एक ते दीड मिनटं भाजून घेणार आहे. तर याच्यामध्येच आता तीन ते चार चमचे किसलेलं खोबरं घातलेलं आहे आणि खोबरं देखील लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. फक्त मसाले ब्राऊन होईपर्यंतच भाजायचे, खूप काळा कलर देखील मसाल्यांना यायला नको. आता यांची आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये गरम गरमच मसाले काढायचे म्हणजे पटकन बारीक होतील आणि थोडंसं पाणी घालायचं आणि फिरवून घ्यायचं. आता इथे बघा याप्रमाणे मी पेस्ट बनवलेली आहे. इथे अखंड मसाले ठेवायचे नाही, जशी व्हेज कोल्हापुरीला पेस्ट हवी आहे तशी पेस्ट बनवायची. आता तीन लाल टोमॅटो घेतले, त्यांना बारीक कट करून घेतलं आणि इथे आठ ते नऊ काजू अर्धा तास भिजवलं होतं, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं. ज्या पाण्यामध्ये काजू भिजवले ते पाणी टाकून एक फाईन पेस्ट बनवून घेतली. तर आता सुरुवातीला सगळ्या भाज्या मी कापून घेतलेल्या आहेत, त्या आपण इथे सॉटे करून घेऊयात.
तर पॅनमध्ये एक चमचा तेल टाकलं आणि ते धुतलेला स्वच्छ फ्लावर टाकलेला आहे आणि सगळ्या भाज्या आपण हाय फ्लेमवरती भाजणार आहोत. तर फ्लावर एक मिनटं भाजल्यानंतर त्याच्यामध्ये बीन्स टाकले. तर सगळ्या भाज्यांचं प्रमाण एकशे पंचवीस ग्रॅम असं मी घेतलेलं आहे. आता बीन्स आणि फ्लावर भाजल्यानंतर गाजर भाजणार आहे. गाजरमध्येच मी मटार देखील भाजून घेतलेले आहे. आता ह्या भाज्या आपण का भाजतो तर भाजीमध्ये एक क्रंच हवा, एकदम अशी गाळ झालेली आपल्याला भाजी नको आहे म्हणून आपण इथे भाज्या हाय फ्लेमवरती भाजून घेतो. आणि अशा भाजल्यानंतर भाज्यांना स्मोकी फ्लेवर येईल आणि त्याच्यामुळेच भाज्या मग रेस्टॉरंटच्या स्टाईलनुसार लागतील. बघा याप्रमाणे ब्राऊन कलर येईपर्यंत शिमला मिरची आणि कांदा देखील भाजून घेतलेला आहे. तर चला आपल्या तीन स्टेप इथे कंप्लीट झालेल्या आहेत. बघा या भाज्या किती सुंदर दिसत आहेत. भाज्यांना कसं कट करायचं ते टोटली तुमच्यावरती डिपेंड आहे. तर चला आपली फायनल प्रोसेस स्टार्ट करूयात. मोठी कढाई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल गरम केलं आणि त्याच्यामध्ये एक चमचा जिऱ्याला लाल करून घेतलं. आता इथे मी दोन मोठे कांदे एकदम बारीक कट करून घेतलेले आहे आणि तेलामध्ये कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता इथे मी तीन ते चार मिनटं कांद्याला परतवून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये एक बारीक कापलेली हिरवी मिरची घातली आणि याच्यामध्येच आता एक चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट घालणार आहोत. बघू शकता कांद्याला चांगला लाल कलर आलेला आहे, म्हणजे कांदा चांगला शिजलेला आहे. आता याच्यामध्ये मी एक मोठा चमचा भरून फक्त काश्मीरी मिरची घातलेली आहे आणि काश्मीरी मिरची देखील तेलामध्ये चांगली लाल करून घ्यायची. आता बघा भाजीला किती छान कलर येईल, कारण मी काश्मीरी मिरची जास्त घातलेली आहे. आता इथे मिरची तेलामध्ये चांगली भाजली गेली की याच्यामध्ये आपण जो कोल्हापुरीचा बेस म्हणजे जो मसाला दळून घेतला सुरुवातीला तो घालणार आहोत. तर त्याला कोल्हापुरी मसाला किंवा कोल्हापुरी मसाल्याचा बेस असं देखील म्हणतात. आता तो मसाला तेलामध्ये परतला आणि थोडंसं पाणी टाकून याला आता मी तीन मिनटं शिजवून घेणार आहे. हा मसाला व्यवस्थित शिजला तरच भाजीला चांगली टेस्ट येईल. बघा पूर्ण तेल सुटेपर्यंत या मसाल्याला तळून घ्यायचं. असा देखील मसाला काढून ठेवू शकता. तर मी याच्यातील दोन चमचे मसाला साईडला काढून ठेवला आहे, कारण मला दुसऱ्या भाजीला वापरायचा आहे. तर बघा किती छान याला तेल सुटलेलं आहे आणि किती सुंदर कलर दिसत आहे. तीन ते चार मिनटं मी स्लो फ्लेमवरती या ग्रेव्हीला पूर्ण शिजवून घेतलेला आहे. आता आपण जे टोमॅटो आणि काजू दळून घेतले होते ते टाकून घ्यायचं आणि ते पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात, म्हणजे टोटल भाजीला जेवढं लागेल तेवढं मीठ इथे घालायचं व चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकताय ग्रेव्ही किती छान तयार झालेली आहे. जशी व्हेज कोल्हापुरीला ग्रेव्ही असते किंवा हॉटेलमधील भाज्यांना ग्रेव्ही असते तशी ग्रेव्ही झालेली आहे. या ग्रेव्हीला देखील दोन मिनटं मीडियम टू स्लो फ्लेमवरती शिजवून घेऊयात, म्हणजे भाजीला चांगली टेस्ट येईल. आता मिक्सरच्या भांड्याला आपलं जे टोमॅटोचं बॅटर चिपकलेलं होतं तेच पाणी इथे टाकलेलं आहे. तर मी इथे गरम पाणी घातलेलं आहे.
एक ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये टाकलेली आहे कोथिंबीर. आता ही ग्रेव्ही तुमच्या अंदाजाने कमी किंवा जास्त करू शकता. तुम्हाला भाजी घट्ट हवी की पातळ त्यानुसार इथे या ग्रेव्हीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. बघा आता ग्रेव्हीमध्ये कुठेही मोठे तुकडे शिल्लक नाहीत. आता या ग्रेव्हीला तीन ते चार मिनटं शिजवून घेऊयात. सुरुवातीला आपण कांदा परतला, नंतर त्याच्यामध्ये कोल्हापुरीचा बेस तीन मिनटं परतवून घेतला, नंतर काजू आणि टोमॅटोची पेस्टसुद्धा आपण चार ते पाच मिनटं परतवून घेतली आणि याला चांगली उकळी आली आणि वाफ आली की आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत ज्या भाज्या आपण भाजून घेतलेल्या आहेत त्या. बघा आता सगळ्या भाज्या भाज टाकल्यानंतर भाजी कशी दिसते. आता इथे आपली साठ ते सत्तर टक्के प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. आता या भाज्यांना आपण पाच ते सहा मिनटं शिजवून घेऊयात. आपल्याला भाज्यांचा खूप गाळ देखील करायचा नाही आहे आणि खूप कच्च्या देखील ठेवायच्या नाहीत, परंतु बऱ्याच वेळेस आपण घरामध्ये भाज्या केल्या आणि त्या थोड्याशा कच्च्या लागल्या की घरातील लोक लगेच ओरडतात. हॉटेलमध्ये त्या कच्च्या भाज्या खातील किंवा चव नसलेल्या देखील भाज्या खातील, पण घरामध्ये थोडं काही कमी जास्त झालं की घरातील मंडळी लगेच ओरडत असतात. तुमच्या घरामध्ये तसंच माझ्या घरामध्ये देखील आहे. त्याच्यामुळे मी जरा भाज्यांना सहा मिनटं शिजवून घेतलं आणि सहा मिनटानंतर याच्यामध्ये आता मी पनीरचे तुकडे टाकलेले आहेत. पनीर फ्राय करून घेतलं नाही, डायरेक्टच कापून टाकलेलं आहे. पनीरला डायरेक्ट टच करायचं नाही, फक्त त्याच्यावरती अशी ग्रेव्ही टाकायची आणि हळूहळू पनीर खाली दाबायचं, म्हणजे पनीरमध्ये देखील भाजीची टेस्ट उतरेल. पनीरला चमच्याचा टच झाला तर पनीर तुटण्याची शक्यता असते, म्हणून हलक्या हाताने मिक्स करायचं. आता पुन्हा वरतून कोथिंबीर टाकली आणि हलक्या हाताने थोडंसं मिक्स करणार आहे. खालच्या भाज्या वरती करायच्या आणि पनीरला थोडंसं खाली जाऊ द्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवून तीन मिनटं आपण इथे शिजवून घेणार आहोत. आता इथे भाजी चेक करून बघायची किंवा टेस्ट करून बघायची, मीठ मसाले कमी जास्त काही झाले आहेत का. तर इथे तीन मिनटं बघा पनीरला मी स्लो फ्लेमवरती वाफ काढून घेतलेली आहे आणि बघा किती सुंदर भाजी तयार झालेली आहे. तर मी इथे थोडीशी जास्त ग्रेव्ही ठेवलेली आहे, कारण जशी जशी भाजी थंड होते तशी तशी भाजी ही खूप घट्ट होते, म्हणून थोडीशी जास्त ग्रेव्ही मी शिल्लक ठेवली आहे, कारण रात्री देखील मुलं ही भाजी खातील आणि रात्रीपर्यंत ती खूप खूप घट्ट होईल. बघा आता आपण भाज्या चेक करूयात. आपण ज्यावेळेस भाज्या टाकल्या ग्रेव्हीमध्ये त्यावेळेस आपण सहा मिनटं आणि आता तीन मिनटं म्हणजे नऊ मिनटं भाज्या शिजलेल्या आहेत. खूप ओव्हरकुक देखील भाज्या झालेल्या नाहीत. आणि बघा आता आपली व्हेज कोल्हापुरी किती छान तयार झालेली आहे. आता इथे मी गॅस एकदम स्लो केलेला आहे आणि दोन चमचे क्रीम टाकून घेतलेले आहे आणि गॅसची फ्लेम बंद केली आणि झाकण ठेवलं आणि पाच मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे.
तर बघा आता आपली व्हेज कोल्हापुरी एकदम परफेक्ट जशी रेस्टॉरंटमध्ये मिळते तशीच तयार झालेली आहे. आता या भाजीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गरम मसाले. ज्यावेळेस आपण गरम मसाले वापरतो, रेग्युलर वापरणाऱ्यातल्या मसाल्यांना जास्त वास नसतो, परंतु जे पॅक बंद करून ठेवलेले असतात त्या मसाल्यांना खूप वाप वास असतो. खूप वास असणारे किंवा नवीन मसाले वापरणार असाल तर त्यांचं प्रमाण थोडंसं कमी ठेवलं तरी चालेल, नाहीतर भाजीला खूप गरम मसाल्याचा वास येईल आणि भाजीची पूर्ण टेस्ट बिघडेल. तर इथे ही गोष्ट लक्षात ठेवायची. तर चला भाजी झालेली आहे. आता जवळपास पंचेचाळीस मिनटं झाले आणि आपलं पीठ मुरलेलं आहे. आता याला पुन्हा मळून घेऊयात आणि रोटी बनवून घेऊयात. तर मी ज्यावेळेस भाजीला शिजत ठेवलं होतं म्हणजे भाज्या टाकल्यानंतर त्याच वेळेस रोट्या बनवून घेतल्या, कारण मुलं जेवण्यासाठी वाट बघत आहेत. इथे फक्त मी सुरुवातीला शेवटी दाखवलेलं आहे. आता पुन्हा या पिठाला तीन चार मिनटं व्यवस्थित मळून घेतलं आणि आता मी चार रोट्या बनवणार आहे म्हणून याचे चार समान भाग बनवून घेतलेले आहेत. आणि रोटी बनवताना पिठाचा असा गोळा करायचा बघा याप्रमाणे. आता हे गोळेसुद्धा कापड टाकून झाकून ठेवते म्हणजे त्यांच्यावरती पापडी येणार नाही. आणि एक गोळा घेऊन आता आपण रोटी लाटून घेऊयात. आता इथे मी खूप सिंपल रोटी बनवलेली आहे आणि अर्धा कप गहूचं पीठ वापरलेलं आहे, त्याच्यामुळे पटकन रोटी लाटून होईल. पूर्ण मैदा जर वापरला तर रोटी पटकन लाटून होत नाही, कारण मैदा श्रिंक होतो. आता रोटीला कुठला शेप द्यायचा ते टोटली आपल्यावरती डिपेंड आहे. मी एक याप्रमाणे लाटून घेतली आणि वरतून आता पाणी लावून घेतलं म्हणजे रोटी तव्याला चिपकेल. तर मी वरतून आता कोथिंबीर किंवा कलोंजी काहीच लावलं नाही, मी असे सिंपल रोटी करणार आहे. याप्रमाणे उचलायची आणि पाणी लावलेला भाग तव्यावरती टाकायचा. आता तवा चांगला गरम हवा म्हणजे रोटी पटकन भाजून होईल. आता या गरम तव्यावरती रोटी टाकली की लगेच रोटी तव्याला चिपकेल, कारण रोटीला आपण पाणी लावलेलं आहे. आता तवा याप्रमाणे उलटा करून रोटीची दुसरी साईड भाजून घ्यायची. रोटीला सगळीकडे जर पाणी लावलं नाही तर रोटी ते गॅसवरती पडण्याची शक्यता असते. शक्यतो तवाच वापरायचा, कारण नॉनस्टिक जर पॅन वापरला तर पाण्यामुळे पॅन खराब होतो. आणि आता दुसरी साईड बघूयात, थोडीशी कच्ची आहे, हिला देखील गॅसवरती भाजून घ्यायचं, कारण तंदुरच रोटी आपण बनवत आहोत. आणि जर तुम्हाला हवं असेल तर गरम गरमच रोटींना बटर लावून घेतलं तरी चालेल. आता याचप्रमाणे दुसरी रोटी बनवूयात. तर मी आता ही गोल लाटून घेतली, जी पहिली केली ती ओव्हल शेप आणि ही दुसरी मी गोल केली. आता या रोट्या खूप पटपट लाटून होतात, जवळपास पाच मिनिटांमध्ये सगळ्या रोट्या बनवून होतील. जर पूर्ण मैदा वापरला तर वेळ लागण्याची शक्यता आहे. तर हिला देखील पाणी लावून हिला देखील भाजून घेऊयात.
तर चला झटपट रोट्या आपल्या बनवून झालेल्या आहेत. बघा किती सुंदर रोट्या तयार झालेल्या आहेत. आता आपण आपली प्लेटिंग करून घेऊयात. तर भाजी आपली मस्त थोडीशी थिक झालेली आहे आणि आता आपण हिला काढून घेऊयात. बघा आता किती छान भाजी तयार झालेली आहे. जशी तुम्ही हॉटेलमध्ये ऑर्डर देता त्याचप्रमाणे भाजी तयार झालेली आहे. फक्त गरम मसाल्यांचा वापर करताना विचार करून करायचा, जास्त जर वापरले गेले तर भाजीची टेस्ट बिघडण्याची शक्यता आहे. आता रोटी आणि भाजी बघा तयार झालेली आहे. किती सुंदर व्हेज कोल्हापुरी तयार झालेले आहे. नक्की ट्राय करून बघा. खूप काही सामान लागत नाही, घरच्या मसाल्यांमध्ये इथे आपली भाजी तयार झालेली आहे. आणि इथे मी एकाच व्हिडिओमध्ये व्हेज कोल्हापुरी आणि रोटी याची रेसिपी पोस्ट केली, म्हणजे दोन वेगवेगळे व्हिडिओ बघायला नको, एकाच व्हिडिओमध्ये कॉम्बो पॅक अशी रेसिपी पोस्ट केलेली आहे. तर आपली इथे याप्रमाणे व्हेज कोल्हापुरी तयार आहे. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.